नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
भारताची सून आणि रशियाची माहेरवाशीण असलेल्या व गेली अठ्ठावीस वर्ष जेजुरीत राहत असलेल्या रशियन महिला मरियन्ना विवेक आबनावे या गेली अठ्ठावीस वर्ष शेतातील मातीची इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार करून त्या मूर्तीची स्थापना आणि उपासनाही करत असतात. यंदाही एकोणतीसाव्या वर्षी श्री निर्मला माताजी प्रणित गणेश भक्ती आणि शक्ती या बारामती विभागाने आयोजित केलेल्या अष्टविनायकातील प्रथम गणपती असलेल्या मोरगाव गणपती येथे आपले पती डॉक्टर विवेक आबनावे आणि मुलांसह त्यांनी स्वतःच्या हाताने श्री मंगलमूर्तीची प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक मूर्ती बनवून दाखवली आहे. कोणत्याही प्रकारचे मिश्रण न वापरता शुद्ध शेताच्या मातीचा वापर करून भूतत्वानुसार गणेश मूर्ती साकारली आहे. या कार्यशाळेत राज्यातील विविध भागातून श्री निर्मला देवी माताजींच्या अनुयायांनी उपस्थिती दर्शवली होती. परंतु वंशाने रशियन असूनही भारतीय संस्कृतीशी एकरूप झालेल्या त्या नेहमी गणेश भक्तीत तल्लीन असतात. त्यांनी गेली अठ्ठावीस वर्ष आपल्या या लोकप्रिय गणेश उत्सवाला इको फ्रेंडली देत असतात. इतकेच काय तर धार्मिक आध्यात्मिक संस्कारनुसार गणेशाची उपासनाही करत असतात. आपल्या घरासमोरील शेतातील मातीतून अवघ्या दोन तासात ते मंगलमूर्तीचे रूप साकारतात. पती हे शासकीय रुग्णालयात डॉक्टर असून मुले निर्मल आणि युगंधरा ही याचे अनुकरण करून मूर्ती बनवितात. डॉक्टर विवेक आबनावे यांच्याशी विश्वनिर्मल माताजींच्या माध्यमातून मरियन्ना यांचा विवाह झाला आहे. मरियन्ना यांच्या मते भारत ही भूमी ही जगातील एकमेव देवभूमी असून येथील मातीला दैविक महत्त्व आहे. त्यातच जगप्रसिद्ध अशी गणेश देवता सर्वदूर परिचित आहे. भारतातील लोकप्रिय गणेश उत्सव हा संपूर्ण प्रदूषण मुक्त व्हावा अशी त्यांची आग्रही भूमिका दिसून येते. सेंट पीटर्सबर्ग शहरातील शिरो युनिव्हर्सिटीतून कला शाखेमधील पदवी घेतली आहे. त्यांची पेंटिंग चित्रकला उत्तम असून श्री गणेशाच्या अनेक चित्रे त्यांनी काढली असून विविध देशात त्यांची चित्रेही पोहोचली गेली आहेत. भारतातील गणेशाची विविध रूपे भारताच्या विविध जाती, धर्म आणि संस्काराचे ऐक्य टिकून आहेत. यामुळे तर मावत ऐक्य व भारताचे सांस्कृतिक दर्शन गणेश उत्सवाच्या माध्यमातून जगाला घडत आहे. मरियन्ना प्रत्येक वर्षी आपला हा भक्तिस्वरूप सोहळा आपल्या रशियातील घरातील मायपिता बंधूंना इंटरनेटद्वारे पाठवत असते. मरियन्ना हिंदी, मराठी, इंग्रजी व रशियन भाषा येत असून त्यांचे गणेश अथर्व शीर्षक खंडोबा स्तोत्र ही पाठ आहे. आपल्या मायदेशापासून हजारो किलोमीटर दूर येऊन रशियाची मुलगी भारताची सून होऊन भारत देशाच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक संस्काराचा प्रचार करते. यालाच म्हणावे लागेल मंगलमूर्ती मोरया. Pravin Awale, seven star news, Jejuri.